रायगड जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून रायगड जिल्ह्यातील बहुतांश नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड पोलादपूर तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढला असून जोरदार पडणाऱ्या पावसामुळे सावित्री, काळ नदी आणि गांधारी या मुख्य नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पोलादपूर येथील सावित्री नदी व बिरवाडी येथील काळ नदी या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे महाड शहरामध्ये पुराचं पाणी घुसलंय. पोलादपूर व महाड येथे पावसाचा जोर वाढतच राहिला तर मोठ्या प्रमाणात पुराची शक्यता वर्तवली जात असून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
मी सर्वस्व सहकारी नागरिक असून रायगड जिल्ह्यामध्ये आणि महाडमध्ये सवादमध्ये राहत असून आमच्या इथं पावसाचं प्रमाण वाढल्याप्रमाणे आमच्याकडं पुराचं पाणी बऱ्यापैकी आलेलं आहे. प्रशासन आम्हाला सहकार्य करत आहे, स्थानिक पत्रकार सहकार्य करतात आहे, सगळे काही सहकार्य करतात आहे, पण अजून देखील पाणी जर आलं तर खूप अडचणी निर्माण होतील. त्यामुळे प्रशासन अजून थोडं लक्ष द्यावं एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आणि पाणी खूप वाढत चाललंय, त्याच्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहावं एवढीच आमची इच्छा.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला होता. आज रात्रीपासूनच मुसळधार पाऊस रायगड जिल्ह्यामध्ये पडत असून महाड पोलादपूरमध्ये देखील पावसाचा जोर वाढत चालला आहे. त्यामुळे सावित्री नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडलेली असून आपण पाहू शकता सावित्री नदीच्या किनारी आपण आहोत. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडून नदीचे पाणी हे बाहेर रस्त्यावर शेतामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे पुराचा धोका मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला असून रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये ज्या तालुक्यातील बिरवाडी येथील काळ नदी व पोलादपूर येथील सावित्री नदी या नदींना मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी आल्यामुळे महाड शहराला देखील पुराचा धोका निर्माण झालेला आहे. महाड शहरातील काही दुकाने देखील पुराच्या पाण्याखाली असून पावसाचा जोर जर वाढत राहिला तर मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या असून प्रशासन देखील नागरिकांच्या मदतीसाठी ॲक्टिव्ह मोड असल्याचे पाहायला मिळत आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.